खोपोली नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. प्रचार यंत्रणाही सुरू झालेली आहे. 2 तारखेला या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. या मतदान होणार आहे, याचा प्रचार यंत्रणा सर्वच राजकीय पक्षांनी वेग धरलेला आहे. काल शिवसेनेने, शिवसेना भाजप युतीने महायुतीच्या उमेदवारांनी या ठिकाणी नारळ फोडला. आज परिवर्तन विकास आघाडी, जे राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष या परिवर्तन विकास आघाडीने या ठिकाणी आज पक्षाचा नारळ फोडा. आज या ठिकाणी या नारळ फोडण्यासाठी उमेदवार नगराध्यक्षपदी सुनील पाटील होते. त्यांच्या समेत या ठिकाणी पक्षाचे नेते जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे असतील, त्याचबरोबर पक्षाचे सगळेच उमेदवार आणि खोपोली शहरातील खोपोली शहराचे अध्यक्ष असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष होत्या. या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचार सभेच्या प्रचार यंत्रणेच्या नारळ फोडण्याला दिला आणि बहुसंख्य या ठिकाणी मतदारसुद्धा होते आणि या खोपोली शहरातले अनेक मान्यवर आणि सगळे घटक पक्षांचे जे या परिवर्तन विकास करणे ते सगळे शेतकरी कामगार पक्षाचे नेते किशोर पाटील असतील, हे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित होते. आणि आज अतिशय जल्लोष आणि आनंद म्हणजे आनंद उत्सव साजरा करत की एक त्यांच्या बोलण्यातून असं एक कॉन्फिडन्स म्हणजे दिसत होता की आम्ही ही निवडणूक परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिंकणारच, असा त्यांचा एक त्या ठिकाणी बोलण्याचा ओघ त्या ठिकाणी दिसून आला. आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणून विठ्ठलाला साकडे घातले, जे संपूर्ण महाराष्ट्रात धाकटी पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन उमेदवार सुनीलजी पाटील यांनी या ठिकाणी यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी नारळ फोडला आणि आजपासून परिवर्तन विकास आघाडीच्या 15 प्रभागामध्ये प्रचार यंत्रणेला सुरुवात केली. आता इथून ही प्रचार यंत्रणा लगतच्या असल्या सारसण गावातून ही सुरू होत आहे आणि ती अशीच पुढे चालू राहील आणि सर्व मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना ते सर्व मतदारांपर्यंत पोहोचतील असा विश्वास या ठिकाणी सुधाकर घारे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आणि निश्चितपणाने त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार असतील, शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार असतील, हे सर्व उमेदवार विजयी होतील असा त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. गावची खबरसाठी, गावची खबरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्याला या प्रचार यंत्रणेचं नारळ फोडल्याचं क्षणचित्र आपण दाखवणार आहोत. धन्यवाद.
नगर परिषदेच्या आजच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि SRP असेल, या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्माई ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजय होईल आणि आम्ही आज विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेतलेला आहे. तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला आशीर्वाद आहे.
हो, काय नियोजन आहे प्रचार यंत्रणा नारळ फुटतोय, काय नियोजन असेल म्हणजे प्रचार?
आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतोय. आम्ही सर्वजण एकत्रित आहे आणि सर्व एक संघ असल्यामुळं आम्हाला प्रचाराचं नियोजन आमचं चारी सर्वांचं सूत्र ठरलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रितपणे जाऊन प्रचार करतोय, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतोय आणि खऱ्या अर्थाने आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगरपरिषदेवर रोवू.
ओके.